बसून शोध लागत का मला?
हिवरगाव पावसा येथील सर्व पक्षाचे दोन बालक शेततळ्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. मृत्यूनंतर संपूर्ण गावामध्ये घराघरामध्ये चर्चा चालू झाली. त्याच दिवशी रामनवमी होती मला वाटतं. रामनवमीच्या दिवशी या मुलांचे वडील सारंग पावशे यांचा मृत्यू झाला. सेम डेला त्या दिवशी ह्या दोन बालकांचा त्या शेततळ्यामध्ये मृत्यू झाला. घराघरामध्ये चर्चा चालू झाली की हा घातपाताचा प्रकार आहे. त्यानंतर ढुमणे साहेब, मी स्वतः तुम्हाला वीस तारखेला माझ्या काही कामानिमित्त मी संगमनेरला आला होतो. माझ्या समवेत त्या मुलांचे आजोबा, त्या मुलांचे मामा, आम्ही तुम्हाला एक विनंती केली, मागणी केली की साहेब याच्यामध्ये गावकऱ्यांना आणि ह्या सगळ्या घरच्या मंडळीला घातपात झाल्याची शंका निर्माण होते, तर आपण आपल्या पद्धतीने तपास चालू करा. विनंती केल्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये लोकसभेचं इलेक्शन सुरू झालं. आपणही त्या ठिकाणी असाल कामाला निमित्त पुढे तुट्या तुमच्या लागल्या असतील. आता इलेक्शनही संपलेलं आहे, पण माझा प्रशासनाला एक विनम्र भावे एक विनंती आहे, आपण एक जबाबदार अधिकारी आहात. घटना घडल्यानंतर आपण किती वेळा त्या स्पॉटला आला होता? माझा पहिला प्रश्न आहे. त्यावेळेस डीवायएसपी साहेबांना मी स्वतः भेटलो, ओला साहेबांना मी स्वतः तीन वेळा फोन केला आहे.
इथले माजी महसूल मंत्री महसूल मंत्री मान्य रामदास आठवले यांनी देखील ओला साहेबांशी संपर्क साधला. काही घटना गंभीर आहे, गावातील सर्व ग्रामस्थांना चर्चा आहे की या मुलांचा घातपात झालेला आहे. हे आंदोलन आमच्या कुठल्या एखाद्या व्यक्तीच्या विरोधात नाहीये, पण जो गुन्हा घडला तो घातपात आहे. ज्यावेळेस ट्रॅक्टरचं तोंड पश्चिमेला होतं आणि ते मुलाचं तळ्यामध्ये पडतात, ते पुरेला पडतात, त्या ट्रॅक्टर चालू असताना त्याला आवाज नेमका कसा काय चालू आला? तो माणूस एकटा त्या ठिकाणी का गेला? संबंधित एक कोण माऊली त्यांची या मुलाची आई असेल, तीच कशी काय त्या तळ्यावर गेली? माझे मुलं पडले म्हणून त्यांनी आरडाओरडा का केली नाही? हा एक आम्हाला शंकेचा भाग येतो. एखादा मुलगा पडला तर माझा भाऊ पडला म्हणून तो आरडतो वरडतो, तो दुसऱ्याच कसा काय त्या तळ्यामध्ये गेला, ही एक गावकऱ्याला शंका आलेली आहे. पण आपण कुठल्याही प्रकारे शासनाने याची गंभीर दखल घेतली नाही, म्हणून आज आम्हाला गावकऱ्यांना भर उन्हातान्हामध्ये या ठिकाणी रस्ता रोको करावा लागत आहे. कुठल्या एखाद्या व्यक्तीच्या विरोधामध्ये ही प्रवृत्तीच्या विरोधामध्ये ही प्रवृत्ती ज्या गावामध्ये घडली त्या प्रवृत्तीला करणाऱ्याला शासन झालं पाहिजे, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. आज तगायत आपल्याकडून गांभीर्याने घेतलं नाही, त्यामुळे या ठिकाणी झालं. परत एक भागाला तिथे एक टरबूज, तिथे मला वाटतं टरबूजचा काय मळा पण नाहीये, ते अचानक टरबूज आलं कसं काय? या मुलांना टरबूज खायचं होतं, हे दाखवलं कसं काय? आमची एक विनंती आहे, ज्यांच्यावर संशय आहे त्यांना तुम्ही चौकशीला घ्या, त्यांना ताब्यात घ्या, त्यांना तुमच्या पद्धतीने उलटे पालटे प्रश्न विचारा. अहो संपूर्ण गावकरी बघा, संपूर्ण
मोबाईल मोबाईल ताब्यात घ्या म्हणा पहिले त्यांचे. मोबाईल.
सगळ्याचा चौकशीचा भाग असेल त्या सगळ्या यंत्रणा तुम्ही ताब्यात घ्या. आणि बघा साहेब, एकतीस तारखेला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री रामदासजी आठवले आणि पालकमंत्री, आम्ही आता फोन होता ना राम शिंदे साहेब, आम्ही सगळेजण चोंडीला आहोत. त्या ठिकाणी मी स्वतः चोंडीला आहे. माझ्या भाषणामधून मी माझ्या हिवरगावचा प्रश्न त्या ठिकाणी मी चोंडीला मांडणार आहे. आमदार बाळासाहेब थोरातांनी ती व्हिजिट दिली, त्यांच्याशी मी चर्चा केली, आम्ही त्यांनी देखील संशय व्यक्त केला की हा घातपात झालेला आहे. जर पोलीस प्रशासनाला विद्यमान मंत्री महोदय सांगतायत, आपली यंत्रणा कशा प्रकारे चौकशी करते? अहो खुनाला देखील वाचा फुटते. तुम्ही जर ठरवलं साहेब, एक तासाच्या आत तुम्ही यांना गजाच्या आत टाकून उलट्या पालट्या चौकशी करून तुम्ही याला वाचा फुटू शकता, तुम्ही जर ठरवलं तर. पण आपण का ठरवत नाही, हा आमचा गावकरीचा तुम्हाला प्रश्न आहे.
हॅलो. हा.
हा सगळा चौकशीचा भाग झाला. साहेब, कुठल्याही व्यक्तीविरोधात आमचं आंदोलन नाही.
आमचं गाव या पंचकृषीमध्ये एक नामांकित गाव आहे. आमच्या गावाला हा मोठा फार मोठा कलंक लागलेला आहे. तो कलंक आम्हाला पुसून काढायचा आहे आणि संबंधित गुन्हेगाराला ही शासन झालं पाहिजे. आणि जोपर्यंत शासन होत नाही तोपर्यंत गावकरी शांत राहणार नाही, शांत राहणार नाही. तुमच्या माहिती सांगतो, उद्या संध्याकाळी पाच वाजता मी ओला साहेबांचं अपॉइंटमेंट घेतलंय. माझा रिपब्लिकन पक्षाच्या शिष्टमंडळ ह्या गावकऱ्यांचं निवेदन घेऊन उद्या आम्ही तिथं आंदोलन करणार आहोत. किती मोठा गंभीर प्रश्न या बालकांकडे बघा, फोटो बघा. अहो कवळी बालकं, गुणवान बालकं कधी शाळेमध्ये पहिला आणि दुसरा नंबर यायचा. ज्या दिवशी घटना झाली त्यांच्या मित्रांनी त्याशी जेवले नाहीत. साहेब जरा डोकं चालवा. जर मी पाण्यात पडलो तर माझ्या बाजूला हे असतील, हे आरडतील, अरे हा पाण्यात पडला धावा रे बाबा घ्यायला. त्या दोनच माणसं त्या ठिकाणी का जातात त्यांना वाचवलेला हा एक गंभीर आमचा प्रश्न आहे. आणि याच्यामुळे आम्हाला सगळ्यांना शंका आहे की त्या मुलांचा हा घातपात झालेला आहे आणि आपण आपली यंत्रणा कामाला लावली नाही, त्यामुळे आज आम्हाला इथे रस्ते व्हावं लागले. आपण एस पी हा जबाबदार अधिकारी आहात, किती वेळा आपण या गावाला आणि त्या व्हिजिटला तुम्ही भेट दिली? हा माझा तुम्हाला गावकऱ्यांच्या वतीने प्रश्न आहे. का भेट दिली नाही तुम्ही? म्हणून गावकरी आज तप्त आणि संतप्त म्हणून आज रस्त्यावर आहेत. तिकडे आया बहिणी बसलेल्या आहेत. गावातला सगळ्या घराघरातला तरुण या ठिकाणी आलेला आहे. याची जर तुम्हाला गांभीर्याने दखल घ्यायची असेल तर घ्या, नसेल घ्यायची तर घेऊ नका. पण जोपर्यंत खुन्यांना फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत हिवरगावचा ग्रामस्थ हा कदापि शांत राहणार नाही. आणि पंचकृषीमध्ये हे गाव गाजलेलं गाव आहे. आम्ही कोणाच्या खोड्या करत नाही, पण जर आमच्याकडून शपटा पाय दिला तर त्याला आम्ही सोडत नाही. ही आमची हिवरगावकरांची मागणी आहे. आता मी मला वाटतं माझं प्रास्ताविक भाषण अत्यंत सौम्यपणे मी घेतलेलं आहे. उग्र स्वरूप याला धारण करून देऊ नका, गावकऱ्यांचा तोल जाऊ देऊ नका, ही मी तुम्हाला समस्त गावकऱ्यांच्या वतीनं विनंती करतो. आणि आपण आपला तपास यंत्रणा हलवावी अशी.
नमस्कार सर्वांना. अं, या दोन लहान मुलं आपल्या त्या तळ्यामध्ये जाऊन मरण पावले, तर त्या संदर्भामध्ये डी वाय एस पी साहेबांनी याच्यामध्ये सखोल चौकशी केलेली आहे आणि आम्ही बी याच्यामध्ये चौकशी केली आहे. पण त्याच्यामध्ये आपल्याला जोपर्यंत प्रत्यक्ष याच्यामध्ये अं, मी बी स्वतः चौकशी केली आहे आणि मा माझ्यापेक्षा वरिष्ठ आमचे डी वाय एस पी साहेबांनी सुद्धा स्वतः त्यांची टीम लावून त्या लोकांना त्यांच्या ऑफिसला बोलून सर्व चौकशी केलेली आहे. तरी आता आपल्या गावकऱ्यांच्या वतीने आंदोलन करण्यात आलं आहे. तरी मी काल आपल्या गावकऱ्यांना मी विनंती केली होती की मला अशा असे स्टेटमेंट द्या, म्हणजे आम्हाला त्यांच्याबद्दल कारवाई करता येईल. म्हणजे आम्हाला बी काही बंधन असतं किंवा कोणाला डायरेक्ट असं तीनशे दोन करून उचलणं, तर त्या जर मला जर एक दोन स्टेटमेंट भेटले चांगले तर आपण लगेच गुन्हा दाखल करून लगेच अटक करून टाकू, त्याच्यामध्ये काही विषय नाही. ठीक आहे, आम्ही आज त्या आज आज त्या हॅलो आज त्यांना ताब्यात घेतो, त्या महिलेला ताब्यात घेतो आणि त्या समोरचा कोण आहे त्याच्या ताब्यात घेतो आणि आम्ही चौकशी करून गुन्हा दाखवून कायदेशीर कारवाई करतो.
हो साहेब थांबा, फोन जप्त करणार का?
सर आम्ही सर तपासामध्ये करतो सर्व ते
त्यांनी आजच सांगितले. चला ओके, धन्यवाद.
तपासामध्ये करणार म्हणजे करणार, तपास भाग आहे ना. नाही नाही आता हे साहेब हे आमच्या ओला साहेबांना भेटणार आहे तर आता सांगू शकतो ना ते बाकी.
आज त्यांचा गुन्हा दाखल झाला पाहिजे साहेब. आरोपींना गुन्हा दाखल झाला पाहिजे आज.
चौकशी का केली नाही?
आम्हाला लेखी लेखी द्या तुम्ही.
तुम्ही
तुम्ही जा.
मी आज आहे म्हणून.
हा, आजोबा आहे, आजोबा आजोबा.
मी मुलाचा आलाय पाहिजे. हा
दाखवू आपण.
अहो यांचे जबाब सुद्धा घेतले नाहीये, साहेबांचे जबाब नाही घेतलेले.
हा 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 पंचनाम्याला गावच्या लोकांच्या सह्या कोणत्या घेतल्या? सरपंचाने घेतली का पोलीस पाटलाने घेतली?
पाटाला पाणी चालू, पाटाला नाही गेले पोरं.
हा
एक एक बोला, एक एक बोला, एक एक.
हा
पाटाला साहेब, पाटाला पाणी चालू होतं, पाटात नाही गेले पोरं.
हा तो पंचनामा आम्हाला दाखवा.
उपस ऐका ऐका नाही तुमचा नाही ऐका ऐका त्यांच्याही भावना तीव्र आहे, ते मुलांचे आजोबा आहेत.
हा, पंचनामा आम्हाला दाखवा. हा,
अहो साहेब, ह्या वयामध्ये संबंधित स्त्रीनं या म्हाताऱ्या माणसाला आणि त्यांच्या पत्नीला वेगळं काढलं घराच्या बाहेर, हा मानवतेला कलंक आहे का नाही? अशा बाईला तुम्ही अशा बाईला टेक it very seriously, मानवतावादी दृष्टिकोन घ्या केस, चांगला आशीर्वाद लागेल. मी तुम्हाला आठ दिवसाची मुदत देतो पोलीस प्रशासनाला, गावकऱ्यांच्या वतीनं आठ दिवसाची मुदत देतो साहेब.
हो, एवढी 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 नाही द्यायला पाहिजे.
आणि जे पंचनाम्याला साहेब होते ते हजार पाहिजे इथं.
साहेब आठ आठ दिवसे साहेब तुम्हाला मुदत देतो.
हा, पंचनामा कसा केला, कोणत्या सह्या घातल्या, कसा केला?
दीड महिना झाला इलेक्शन होतं, थोडं माझं ऐका, एवढे दिवस गेले जाऊ द्या
हा
माझ्या माझा जबाब का नाही घेतला म्हणा?
तुम्हाला साहेब.
हा,
आज तारीख आहे एकोणतीस,
माझा तुमचा जबाब माझा जबाब का नाही घेतला?
माझा जबाब का नाही घेतला?
साधारणतः किती तारखेपर्यंत?
हा,
तीस, तीस, एकतीस, एक, दोन, तीन, चार, पाच.
पाच तारखेपर्यंत जर आपल्याला न्याय मिळाला नाही तर सहा तारखेला ह्याच ठिकाणी जे आता शेतावर गेलेत ना गावातले, सगळं गाव म्हणून रस्ता लोक करीन. मग आम्ही नंतर त्यावेळेस कोणाचाही ऐकणार नाही आणि तुमच्या पद्धतीने तपास करा.
आणि जे पंचनाम्याला आलते ना साहेब ते इथं समजलं पाहिजे आणि पंचनाम्याचा आम्हाला उतारा पाहिजे.
आणि हा साहेब आहे बघा,
हा, नाही, थांब, ऐक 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 ऐक.
नाही त्यांच्या त्यांच्या भावना आहे, त्यांच्या भावना बरोबर आहे. तुम्हाला जे दोन दोघांनी स्टेटमेंट दिलेले आहे, दोघांनी मला वाटतं स्टेटमेंट दिलेले आहे, ते I witness झालेले आहेत, त्यांच्या वतीने गुन्हा दाखल करा, घ्या
पंचनामा कसा केला तो कळायला पाहिजे. कोणत्या साहेब?
जे राहिले तुम्ही घ्या, जे राहिले ते तुम्ही अजून घ्या.
त्यांना संध्याकाळी. ज्याला जसा संशय तो तुम्हाला घ्या, बघा.
समक्ष बघा ना तुम्ही कशी अवस्था आहे ती.
माझा जबाब घ्या म्हणा.
बघा, पाच जूनला पाच जून पर्यंत आपल्याला या घटनेच्या संदर्भामध्ये सखोल असा आपल्याला न्याय मिळेल अशी मला खात्री वाटते. आणि पाच तारखेपर्यंत जर न्याय नाही मिळाला तर सहा तारखेला दहा वाजता उग्र आंदोलन होणार आणि कुठल्या ठिकाणी होईल ते आम्ही तुम्हाला सांगणार नाही. आम्ही आमच्या पद्धतीनं गमीने गावीने आंदोलन चालू करू.
सहा तारखेला असा प्रश्न निर्माण होणार नाही. मी पाच तारखेला जास्त सर्व गोष्टी करून टाकतो.
हे बघ, या ठिकाणी प्रशासनाने आता पूर्णपणे आज जे गुन्हे आहेत आमचे ते गुन्हे दाखल करून घ्यावे आणि पाच तारखेला आपण या गुन्ह्यावर नक्कीच तोडगा काढाल अशी आमच्या सर्व ग्रामस्थांची अपेक्षा आहे.
आणि पंचनाम्याला जे सह्या होत्या ते हजर झाले हा, पंचनामा कसा केला?
आणि आता श्रीकांतजींनी सांगितल्याप्रमाणे जर पाच तारखेला जर कुठल्या प्रकारे गुन्ह्याची उकल नाही झाली तर यापेक्षा उग्र प्रकारचं आंदोलन आम्ही ग्रामस्थ करणार आहोत. आणि आपण या ठिकाणी चांगली सखोल चौकशी करून जे कोणी असेल गुन्हेगार त्यांच्यावर कार्यवाही करावी अशी मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि आमच्या पंचक्रोशीच्या वतीने आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. आणि आपण जे आंदोलन केलं त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि शांततेमध्ये आपण जो आता ट्रॅफिक बंद केलेली आहे ती मोकळी करावी अशी सर्वांना विनंती करतो. आणि पुन्हा एकदा मी प्रशासनाला पाच तारखेच्या मध्ये तुम्ही आमच्या गावाला न्याय द्यावा अशी अपेक्षा करतो आणि थांबतो.
त्यांना कृपया जाऊ द्या बाजूला. गाडीवाले थोडे वेळ थांबून राहा. गाडीवाले थोडे वेळ थांबून राहा. रस्त्यावरती जे माणसं आहेत त्यांना कृपया रस्त्याच्या बाजूला होऊ द्या, मगच आपल्या गाड्या चालवा.
पाहिलं तर दिसल ना.
हॅलो, कुणीही जायचं नाहीये, पाच मिनिटं थांबून राहायचं सर्वांनी.
हॅलो. हो हा बघ, नाही तर ते ऑनलाईन टाकलेले नंतर पडते ते मेसेज. पण आता याच्यानंतर ध्यानात ठेव, दोन वेळ झाला. वर जा आधी वर.
आम्ही ना ना बरं का तरी अडचण होती. आता हे ना त्याची जी घटना झाली ना तेव्हा हे सारं आहे ना म्हणजे नाही का काढू काढू जरा.
हम्म. अरे पोरं चढू शकत नाही एवढ्या उंचावर.
पाणी काही एवढं नाही. ते बघ चपला पाहिजे, चपला चपला पाहिजे तशी.
हम्म. हम्म.
आहे का?
बुद्धिबळ ते सगळं खेळायचं आहे. आणि थोडा वेळ झाला पोरं काय येईनात, तर इकडं तर गपचूप ज्याचं ते ज्याचं ते इकडे येत, पोरं तळ्यात पडले म्हणतात. म्हणजे आशारीचीच गोष्ट आहे का नाही बरं? चोवीस तास पोरं आमच्या घरी. टरबूज खायच्या निमित्ताने गेले तेव्हा काही टरबूज बिरबूज एवढं नव्हते, अजिबात नव्हते काही. हे नंतर टरबूज एवढे येऊन पडले. माई बास असून पोरी वावरात कामाला होत्या, त्या तीन वाजता आल्या, हंबरडा फोडील्या. आईला म्हणते अगं एक पोर काढले चालते तो तोंड पाहून घे, तरी बाई उठली नाही जागे.
तुम्ही कुठं राहता?
आम्ही शेजारी त्यांच्या. माझी माझी बहीण आहे ती.
माझा भाऊ
बहीण आहे, ती माझी सून आहे.
काय झालं होतं?
त्या सोनाला विचार.
जाळी घेऊन चालला तर म्हणे काहीतरी घातपात पोरांचा झालाय, भळा भळा रडतो तो, काही सुईचा सांगा ना अजिबात. आणि लगेच तळ्यावर आलाय. तर एक पोर बरं लई वेळाने एक पोरग काढलं गाळातून, सगळं पूर्ण गाळाने भरेल, त्याच्या तोंडात माती, सगळी माती.
आणि ही सून होती माझी, ही तिला म्हणली अगं तो पोरं चालले.
याच्या अगोदर कधी पोरं तळ्यावर जायचे का?
नाही नाही, ते आम्हाला लई घाबरायचे पाण्याला पोहायला.
आम्हाला दम द्यायचे, तिकडे जाऊ नका.
हा म्हणायचं आम्ही तुमचा हात धरितो पाण्यात चाला, तरी पोरं कधी पाण्यात उतरले नाही. त्यांना
अहो साहेब इथं आले तर तिच्या डोळ्यातून पाणी येईना. जेव्हा मी तिला म्हंटल पहिलं पोरं कुठे तुझीवाले, मी स्वतः विचारलं तिला पोरं कुठं आहे, ती म्हंटली तिथं आहे. तू म्हंटल पाहिले नाही पोरं? ती नाही म्हंटली. तिला तुम्ही पोरांचे तोंड सुद्धा नाही पाहिले. मी तिला दुसरं पोरग जेव्हा काढायचं ना तेव्हा माझा जीव तिथंच थांबला. ती खाली येऊन इथं बायांपायी बसली भुनपुन रडत फक्त, मग गप्पा मारी. आणि तेव्हा मी पाहिलं दुसरं पोरग, तिला मी पळत आली रडायला आली मोठ्यानी. तेव्हा ती माझ्या थोडी म्हणजे गळ्यात पडली, रडायला आली. आणि तेव्हा ना मग मी रडायला आले मोठ्यानी. मी म्हटलं उठ, तुझे पोरं तुझे चालले इथून, तू तू एकदा तोंडाने पाय. तरी ती उठा ना. तेव्हा मी जाऊ तिला तिकडे ओढीत नेलं. मला असं वाटायचं मी त्या पोरांना कवटाळ, तिनं पाहिलं सुद्धा नाही त्या पोरांना.
घ्या आता याच्या पुढे तुम्हाला काय पुरावे देऊ?
आणि काही माझ्या पोरांवर ती राहायची ना, ते काय आमच्या इथं राहायचे सकाळी सहा वाजता, नाही तर आमच्या पोरांना उठा यायचे.
मिळून तिला हाणलं.
हा
हे बघा, जे वेळेस आहे ना इथं पब्लिक जमा झाली, तिचा मेहुणा आला तिथं. आणि मेहुणा आल्यानंतर आहे ना, त्या मेहुण्यांना तिला चपलानं मारलं म्हणे तो पोरं मारले.
मेवणा का?
तिचा मेवना.
तिच्या डोळ्यात असं आईनं किती रडायचं पाहिजे, कवटाळायला पाहिजे.
शेजारीचे राहायला.
मेवणा बी.
हा, तिचा मेवना शेजारीचे राहायला.
आता असं
नाही, एक मिनिट, आपण आता एक काम करू सगळ्यांनी आता
आम्हाला त्या दिवशी कॉटेजला
या पोरांना न्याय द्या तुम्ही.
एक मिनिट ताई.
मुलं इथून नेले ना, मुलं इथून नेले तर आम्हाला तिथे शिवीगाळ
नाही नाही, आता स्वतः साहेब इथं आलेले आहेत. भौगोलिक परिस्थिती त्यांनी पाहिली, इथं चांगल्या थट्ट्याकट्या माणसांना चढता येणार नाही, चढवू शकत नाही. दुसरी गोष्ट
तर इथं का आलो नाही का त्यांनी अगोदर मला फार त्रास दिलेला होता. आणि नाही नाही ते बाईचं त्यामुळं मी आलो नाही इथं. तर त्या हा जो आहे ना, आम्हाला शंभर टक्के ते गाडे आणि दोघांचा संशय, डायरेक्ट नावच घेतो, गाडे आणि ती बाई, हे दोघांवरती.
पुढे दिवस झाले आज पोर आज महिनाभर पाट पाटाला पाणी तवाभर नाही पोरं हे झाले आणि तिथं भीतीला भीती इथे तिथं तळ आहे तवा का नाही पोरं हे झाले. आम्ही त्या बालकांनी काय त्यांचं हे केलं होतं, काय त्यांना त्यांना काय दुखावलं होतं? आम्ही चतकुर चतकुर भाकर दिली अशी तरी पोरं जगावली असते आम्ही.
ते का- आपले का- आपले पेपर आहे पेपर आहे का?
हा? कशा करता नाही केलं प्रशासनाला लाज खाली लाज मी म्हणते, हा लाज खाली लाज म्हणून हे प्रकरण दाबलंय. हा मला नाही भ्या वाटत कुणी बार वरचा
इथं स्टेटमेंट घेऊ आपण. नाही, काय काय घाबरायचं, काय घाबरायचं नाही.
एवढ्या अडचणीचं तळ असताना आले कसे काय समजा म- हे का नाही. तिथं म- दीड महिना पाटाला पाणी चाललं होतं, पोरांना का तिथं हे नाही हे केलं? हा आणि शेजारी इतीवर तळ, तिथं का पोरं गेले नाही? मग तिच्या वेळेसच मी बोलले होते. हे प्रशासन त्यांनी लाज खाली म्हणून हे प्रकरण दाबलंय त्यांनी. हा? आम्ही फार आज चतकुर भाकर घातली असती तरी पोरं मोठं हे केले असते. बारीक बारीक बच्चे त्यांनी काय केलं तर काय नाही त्यांचा अपराध केला होता. हं? आज लेकरांना का ना आज आज त्यांनी मुळं उपटून टाकले. त्या ज्याला हे करायचं होतं त्यांना असं उघडं हे करायचं होतं ना, असं गुपित काय वारे सोडले असे त्यांना कुठे चारी रस्ते मोकळे जायचं होतं, असं करायचं होतं का त्यांनी असं हे- बालकांची काय हत्या हे केली? हा? फुलं फुलं आज उप उपटून टाकले, झाडा झाडासट मुळं उपाटले.
आरोपींना शिक्षा झाली
झालीच पाहिजे, जन्मठेप झाली पाहिजे, जन्मठेप जन्मठेप झाली पाहिजे.
जन्मठेप झाली पाहिजे,
जशी बा- पोरांची हत्या जशी जन्मठेप झाली पाहिजे. हा आपलं हे नाही, हे नाही.
शिक्षा भेटलीच पाहिजे.
शिक्षा तशी शिक्षा नाही, हेच शिक्षा नाही तर तोंडापुरत्या करतील, लाज खाली तशी परत सोडून देते त्यांना, जन्मठेपच झाली पाहिजे.
पोरांसारखी त्यांची हत्या झालीच पाहिजे.
आता ती बाई कुठे आहे?
हा आम्हाला नाही सांगता. हा
ती गेली
आणि ती अशी भर दिवसा गेली अशी आम्हाला काय नसतं ना वाटलं भाऊ. हा हा हा.
पोरं सोडून गेली असते,
ते पोरांच्या मौतीला दाव्याला होती का ती?
हा, होती होती होती.
काढायलाच होती ती.
हा.
काढायलाच ती होती.
आणि तिलाच कसं काय कळालं इथं पोरं हे झाली
ती काढायला होती तिच्या प्रियकराने तिनं काढ अं, त्या त्या शेततळ्यात पडला तर ते- त्याची छाती चोळली ती पाण्यातून, त्याला काढल्यावर पोरांका पाहिलं सुद्धा नाही डोकून तिने.
त्याचा प्रियकर कुठला आहे?
मावळणीचं पोर आहे सावर सावरगावचं. प्रियकराची छाती चोळली ती, पण पोरांच्या स्वतःचे जन्म दिलेल्या पोरांक तिने पाहिलं सुद्धा नाही.
तिला कसं काय
त्या- तिच्या प्रियकराची छाती चोळली ती पाण्यातून काढले.
त्यांना कसं काय कळालं पोरं इथंच आले, पोरं पडले, कसं काय कळालं?
त्याचा त्याचा बी ट्रॅक्टर इकडे शेततळ्याच्याच कडाला चालू आहे, शेततळ्याच्या कडा- कडाला त्याचा ट्रॅक्टर चालू होता आणि बाप गेला त्याच दिवशी त्या पोरांची घटना झाली.
हा.
वर्षे वर्ष बापाला त्या दिवशी वर्ष वर्षाने घटना तिने हाताने केली.
बापाच्या वर्षाच्या दिवशी तिने घटना घडवली.
रामनवमी एकच दिवस आहे, दोघांचा एकच दिवस आहे.
रामनवमीला तिने घटना हाताने घडवली बापाची आणि पोरांची.
आणि जसं जर प्रशासनाला नसन एका गुन्हा त्यांना हे करायचं, त्यांना जर न्याय फाशी, त्यांना जर जन्मठेप नसन करायची तर त्याला लगेच विलंबित झाली पाहिजे, लगेच विलंबित.
पोस्ट मार्केट म्हणलं तरी
गावची शान आहे, गावचं नाव जाते, नाव प्रत्येक अख्ख्या महाराष्ट्रात जगात नाव गेलं गावचं.
नवऱ्याला सुद्धा पाहिलं
तिला खास खास ही माता खास कळवळली असती तर किती आंबाडा फोडा, किती जनता जमा झाली. प्रत्येक जण तेच करील.
कोणती बाई अशी प्रियकराची छाती चोळीत बसली आणि पोरं जिवंत मेलं तर त्यांच्यावर पाहायला तयार नाही. ती मेलेला स्वतःच्या जोडीत तिला पोरांना तिनं पाहिलं नाही, त्या प्रियकराची छाती चोळीत होती ती.
न्याय मिळालाच पाहिजे.
ते टरबूज खायला आणलेले होते, ते टरबूज ते आता टाकलेले की ते
त्यांना असं त्यांना डाव करायचा म्हणून म्हणून
नाही, पण तेव्हा नव्हते ना ते.
हे टरबूज कधी आले इथं?
नंतर आलेले.
किती दिवस झाले घटना घडून?
त्या दिवशी तिनं असं दिलं ना, टरबूज खायला पोरं गेले होते इथं, त्याचा ट्रॅक्टर चालू होता.
दोन तारखेला टरबूज आणले.
आणि
हे सतरा तारखेला झाले. दोन तारखेला टरबूज आणले.
आणि त्याच्या जिथे इथे ट्रॅक्टर चालू होता त्याच दिवशी घटना झाली.
त्याचं काय काम इथं? त्याला कसं काय कळालं?
ते ट्रॅक्टर कोणाच्या वावरात आलता तो?
करतोय.
आधी प्लॅन घातला त्याने, आधी तिला
वावर कोणाचा आहे?
त्यांचा सगळा अगोदर प्लॅन ठरलेला होता दोघांचा, खंडानी जमीन इथं घ्यायची, त्यांचं प्रेम पहिल्यापासून असणार आहे हे कोणाला कळलं नाही कळत. आणि कळलं होतं सगळ्यांना, पण गप्प राहिले माणसं. आणि प्रेमापायी तिनं पोरांचा घात केलाय, त्याच्या प्रेमा प्रेमापायी त्यांचा घात केलाय. आणि पोरं गेले का मग पोरांच्या बापाची इष्टीत मलाच भेटन.
बरं, ह्याच्या आधी आधी एक याच्या आधी केस घडेले गावातच घडेले गावात
गावामध्ये, तरुण पोरगा गेलाय तिच्यावरून.
काय घटना कुठे घडली?
हिवरगावलाच घडली.
काय घटना घडली?
तिच्यावरून त्यांनी हरी जीव दिला.
कोणी?
त्या माणसानी.
नाव काय?
प्रियकरांनी.
नाव काय? नाव
गुंजाळ आहे पण काय नाही.
पिंटू गुंजाळ टोपण नावी.
नाही नाही, थांबा, नाव असं.
आता या बाईला शिक्षा व्हायलाच पाहिजे.
शिक्षा झालीच पाहिजे, जन्मठेपाची शिक्षा झालीच पाहिजे, जन्मठेपाची शिक्षा झालीच पाहिजे.
बरं का साहेब, हे लय मोठं राकीट आहे.
बाबा काय झालं?
हे घातपात झाला.
घातपात म्हणजे कसा झाला? तुम्हाला कसं वाटतं घातपात का कसा झाला?
मग मुलं आले आणि तीच कशी काय आली आणि कोणा को इकडे नांगर चालू होता, तिचा प्रेम होता, ह्या प्रेवाला ना आणि तिला काम केलं हे, आणि मग फोन करती दुसऱ्या पेऱ्या
नेमकं नेमकं कशी ती घटना घडली? तुम्ही कुठं होते त्यावेळेस?
अहो आम्हाला कळवलं तर नाही, रामनवमीचं भजन चालू होतं, बारा वाजता तर भजन झालं, जेवण झालं, नंतर मी आलो, तरी कळवलं नाही.
नाही, पंचनामा झाला त्यावेळेस तुम्ही आलते का?
पंचनामा नाही ना, पंचनामा झाला मौतीला नसतो का?
अजून तुम्हाला ते मुलं म- मुलं तळ्यात होते आणि तळ्यात पडले, पाहिलंच नाही का?
हा नाही ते पाहिलंच नाही ना भाऊ. नाही नाही.
आता तुम्हाला काय सांगायचंय?
दा- घातपात झाला जाणून बुजून. हा, आणि जेवढे मौतीला माणसं होते ते त्यांना अटक झाली पाहिजे.
तुम्ही मुलाचे कोण?
आजोबा.
रामनवमीला आमच्या हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर या गावामध्ये दोन लहान मुलं शेततळ्यामध्ये बुडून मृत्यू पावल्याची घटना घडली. अत्यंत हृदयद्रावक, मनाला चटका लावणारी आणि संपूर्ण गाव हळहळलं. या दुर्घटनेची उच्च स्तरावरून चौकशी झाली पाहिजे, त्या मुलांना न्याय मिळाला पाहिजे, गुन्हेगारांना शासन झालं पाहिजे, अशी समस्त ग्रामस्थ, ग्रामपंचायत हिवरगाव पावसा, सर्व संस्था, सर्व संस्थांचे पदाधिकारी, सर्व ग्रामस्थ, पंचक्रोशीतील नागरिक आणि सर्व नातेवाईकांची अशी मागणी आहे की या मुलांना न्याय मिळाला पाहिजे, गुन्हेगारांना शासन झालंच पाहिजे, हीच आमची अंतिम मागणी आहे.